नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आजचा व्हिडिओ संत सखाराम महाराज अमळनेरकर यांच्या गादीविषयीचा इतिहास सांगणारा आहे. तसेच म्हारोळकर परिवारातील सात महिला त्यांच्या पंढरपूर येथील मठामध्ये सात दिवस सेवा करण्याकरिता गेल्या होत्या, त्याबद्दल माहिती देणार आहे.
सध्या गादीवर विराजमान असलेले विद्यमान परमपूज्य हरिभक्तपरायण प्रसाद महाराज अमळनेरकर हे इसवी सन एकोणावीसशे सत्त्याऐंशीपासून गादीवर विराजमान आहे. विद्यमान श्री सद्गुरू प्रसाद महाराज यांच्या अगोदर दहा महापुरुष होऊन गेलेत, त्यांचे नावे पुढीलप्रमाणे आहेत. या गादीचे मूळ पुरुष श्री सद्गुरू श्री सखाराममहाराज यांचा कालावधी होता सतराशे सत्तावन्न ते अठराशे अठरापर्यंत. त्यानंतरचे महापुरुष सद्गुरू श्री गोविंद महाराज यांचा कालावधी इसवी सन अठराशे अठरा ते अठराशे एक्कावन्नपर्यंत. नंतरचे महापुरुष होऊन गेले सद्गुरू श्री बाळकृष्ण महाराज यांचा कालावधी होता अठराशे एक्कावन्न ते अठराशे पंच्याहत्तरपर्यंत. इसवी सन अठराशे पंच्याहत्तर ते अठराशे पंच्याऐंशी ह्या कालावधीमध्ये सद्गुरू श्री प्रल्हाद महाराज हे विराजमान होते. यानंतर सद्गुरू श्री तुकाराम महाराज इसवी सन अठराशे पंच्याऐंशी ते अठराशे शहाण्णव या कालावधीमध्ये या गादीचे महाराज होऊन गेले. त्यानंतर सद्गुरू श्री कृष्णा महाराज यांनी इसवी सन अठराशे शहाण्णव ते अठराशे सत्त्याण्णव या कालावधीमध्ये या गादीची जबाबदारी सांभाळली. त्यानंतर या गादीवर विराजमान झाले सद्गुरू श्री बाळकृष्ण महाराज यांचा कालावधी होता इसवी सन अठराशे सत्त्याण्णव ते एकोणावीसशे तीसपर्यंतचा. त्यानंतर सद्गुरू श्री वासुदेव महाराज यांच्याकडे या गादीची जबाबदारी आली. तो कालावधी होता इसवी सन एकोणावीसशे तीस ते एकोणावीसशे बावन्नपर्यंतचा. त्यानंतरचे महापुरुष सद्गुरू श्री पुरुषोत्तम महाराज यांचा कालावधी होता इसवी सन एकोणावीसशे बावन्न ते एकोणावीसशे चौसष्टपर्यंतचा. त्यानंतर होऊन गेले सद्गुरू श्री ज्ञानेश्वर महाराज यांनी या गादीची धुरा सांभाळली इसवी सन एकोणावीसशे चौसष्ट ते एकोणावीसशे सत्त्याऐंशीपर्यंत. आणि सध्या एकोणावीसशे सत्त्याऐंशीपासून विराजमान असलेले सद्गुरू श्री प्रसाद महाराज.
अमळनेरच्या वारकरी संप्रदायाच्या सखाराम महाराजांच्या गादीवर श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्यानंतर सन एकोणीसशे सत्त्याऐंशी साली प्रसाद महाराज हे विराजमान झाले. त्यावेळी ते अवघे एकोणतीस वर्षाचे होते. ऐन तारुण्याच्या उंबरठ्यावर असताना त्यांनी भौतिक सुखाकडे पाठ फिरविली, प्रापंचिक सुखाचा त्याग करून पारमार्थिक मार्गाचा स्वीकार केला. जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती या म्हणीला साजेल असेच महान कार्य आज तागायत ते करीत आहेत. महाराज दरवर्षी आषाढी एकादशीला अमळनेर ते पंढरपूर अशी पायी वारी करतात. पायी वारीची सुरुवात ज्येष्ठ वद्य प्रतिपदेला सुरू करून आषाढ शुद्ध नवमीला पंढरपूरला पोहोचतात. या वारीच्या प्रवासाचा मार्ग पुढीलप्रमाणे असतो. अमळनेर, सडावण, पारोळा, आडगाव, भडगाव, नगरदेवळा, नेरी, नागद, बेलखेडा, नागापूर, पिशोर, चिकलठाणा, टाकळी, दौलताबाद, मारोळा, पैठण, शेवगाव, पाथर्डी, माणिकदौंडी, धामणगाव, कडा आष्टी, अरणगाव, जवळा, करमाळा, निंभोरे, गरसोळी, वडशिवणे, सापटणे, करकंब आणि पंढरपूर. वारी म्हणजे काय हे जाणून घ्या खुद्द प्रसाद महाराज यांचे तोंडून.
वारकरी संप्रदायासंबंधी एक बातमी आहे. अमळनेर येथील पंढरपूरला जाणाऱ्या श्री सखाराम महाराज पालखीचे आज भडगाव येथे आगमन झाले. सुमारे दोनशे पंचेचाळीस वर्षांची परंपरा असलेल्या या वारीला अमळनेर ते पंढरपूर पोहोचण्यासाठी चोवीस दिवस लागणार आहेत. भक्तिभावाने हरिनाम जपत सामाजिक एकता आणि सलोखा जपण्याचे कामही वारीमुळे शक्य होते, असेही श्री प्रसाद महाराज यांनी आवर्जून सांगितले.
सद्गुरू सखाराम महाराज यांनी वारी दोनशे पंचेचाळीस वर्षापासून सुरू केली. ती वारी अद्यापही आता सुरू आहे. हा चोवीस दिवसाचा पायी प्रवास आहे. भडगाव, आडगाव ने अमळनेर, पारोळा, आडगाव, भडगाव, नगरदेवळा, नेरी, नागद, बिलखेडा बिलखेडा, नागापूर, पिशोर, चिकलठाण, राजराज, टाकळी, दौलताबाद, वाळूज मार्गे म्हारोळा, म्हारोळा पैठण, शेवगाव, पाथर्डी, पाथर्डीहून धामणगाव, कडा आष्टी, अरणगाव, नानद जव नानद फकराबा फकराबाद, नानद, जवळा, करमाळा, वडशिवणे, दहिवली, सापटणं, करकंब, पंढरपूर. हा चोवीस दिवसाचा पायी प्रवास आहे. या चोवीस प दिवसामध्ये साधारण अंमळनेरपासून दीडशे ते दोनशे लोक निघतात, पण प्रत्येक गावामधून चार पाच दहा दहा असे लोक निघून पंढरपूरपर्यंत साधारण दीड ते दोन हजार लोक आमच्याबरोबर प्रवासात पायी येतात. वारी म्हणजे पांडुरंगाच्या दर्शनाला जाणे. वारी म्हणजे सर्व आपल्या इंद्रियांवर बंधन आणून आपण ते कशा पद्धतीने आपल्याला इंद्रियावर बंधन आणून आपण स्वयं कसं बनू हा एक वारीचा उद्देश आहे. आणि पूर्वी काळी संघटन एक त्या काळामध्ये आपल्यावर खूप मोठ्या परकीयांचं राज्य असल्यामुळे संघटन करणं हे संतांच्या महंतांच्या काळातनं ते सामाजिक कार्य एक मोठं होतं, म्हणून वारीचा ही पद्धत त्या काळापासून आजपर्यंत सुरू झाली.
सद्गुरू सखाराम महाराज यांच्या दिंडीचे पाथर्डी शहरामध्ये आगमन झाले होते. या दिंडीचे पाथर्डीकरांकडनं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आलं. पाथर्डी शहरामध्ये सखाराम महाराज यांना मानणारा मोठा वर्ग असून या भाविक भक्तांची त्यांच्यावर नितांत श्रद्धा आहे. मोठ्या भक्तिभावाने नागरिक या दिंडीचं स्वागत करत असतात. दिंडीच्या स्वागतासाठी महिला भगिनी आपल्या घरासमोर सडा टाकून रांगोळी काढतात. दिंडीतील वारकऱ्यांचे पुष्पहार घालून पूजन केलं जातं. सुमारे दोनशे ते अडीचशे वर्षांची परंपरा असलेल्या दिंडीमध्ये हजारो वारकरी सहभागी होतात. या वारकऱ्यांची जेवणाची, नाश्त्याची, चहा पाण्याची तशीच राहण्याची व्यवस्था भाविक भक्तांकडून केली जाते. माऊली तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, नाथ महाराज यांच्या स्वागताला ही पालखी पंढरपुरामध्ये दाखल होते. त्यानंतर त्यांच्याकडून मानाचे नारळ दिले जातात. सुमारे पाचशे ते साडेपाचशे किलोमीटरचा चोवीस दिवसांचा पायी प्रवास यामध्ये केला जातो. या प्रसंगी पाथर्डी शहरातील शेवाळे गल्लीत असलेल्या सखाराम महाराज यांच्या मठामध्ये दर्शन आणि विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न होतात. या दिंडीचे प्रमुख असलेले प्रसाद महाराज यांनी संपूर्ण दिंडीचे नियोजन केलंय.
सद्गुरू सखाराम महाराज संस्थान दिंडी साधारण अडीचशे ते सव्वा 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 दोनशे ते अडीचशे वर्षाचा काळ आहे. त्या काळापासून आज मितीपर्यंत ही दिंडी चालत आली आणि चालत आहे, चालत चालत राहणार आहे. हा अमळनेर ते पंढरपूर चोवीस दिवसाचा पायी प्रवास आहे. या प्रवासामध्ये प्रत्येक याच्यामध्ये नेहमीप्रमाणे इथे जसा पाथर्डीत मुक्काम झाला तसा मागच्या मुक्काम आणि पुढच्या याच्यात याच पद्धतीने दिंडीचे स्वागत होतं. आम्ही आषाढ शुद्ध नवमीला पंढरपुरात पोहोचतो आणि नंतर आषाढ वद्य आषाढ शुद्ध दशमीला माऊलींची पालखी, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज, नाथ महाराज, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताबाई, नामदेव महाराज यांच्या पालखीच्या दर्शनाला जातो. म्हणजे त्या पालख्यांचा आम्ही स्वागताला आणि सामोरे जाऊन त्यांना हे करतो आणि त्यांच्या स्वागत करत असताना त्यांच्या प्रत्येक पालखीचा आम्हाला मानाचा नारळ मिळतो.
हा चोवीस दिवसाचा पायी प्रवास आहे. साधारण सव्वा पाचशे किलोमीटरचा पायी प्रवास आहे आमचा. धार्मिक कार्यक्रम जे दररोजचे चालूच आहे, नेहमीचे कथा प्रवचन चालणं, नामस्मरण, दररोजचं नित्यनेम जे आहे संस्थांचं त्याप्रमाणे दररोजचे हे कार्यक्रम चालूच आहेत.
महाराज वारीला जाताना तसेच ठराविक वेळेला शिष्यांकडे त्यांना दर्शन देण्यासाठी जातात व पान सुपारीसुद्धा जातात.
चित्ता शमविया.
महाराज संपूर्ण चातुर्मासात पंढरपूरलाच वास्तव्य करतात व त्यानंतर कार्तिक शुद्ध पौर्णिमेला आळंदी, अहमदनगर, राहुरी, नगरसूल मार्गे अंमळनेरला परत जातात. त्याचप्रमाणे महाराजांची पैठणनाथ षष्ठीकरता जी फिरस्ती असते ती पुढीलप्रमाणे: पारोळा, आडगाव, गोंडगाव, बहाळ, रहिपुरी, पेठ, खरजई, रांजणगाव, कन्नड, मुंडवाडी, वेरूळ, तुर्काबाद, शेंदुरवादा, पैठण. परतीचा प्रवास औरंगाबाद, जालना, चाळीसगाव मार्गे अमळनेर हा असा असतो. प्रसाद महाराज चातुर्मासात पंढरपूरच्या मठामध्ये पायात चाळ बांधून चक्री भजन करतात, तसेच नामस्मरण देखील करतात.
या गादीचे म्हारोळकर परिवाराशी गुरु शिष्याचे नाते अतिशय जुने म्हणजे सुमारे एकशे दहा वर्षापूर्वीचे जुने आहे. म्हारोळकर परिवारातील जुन्या काळातील काशीनाथराव अत्यंत धार्मिक प्रवृत्तीचे अतिशय महान व थोर व्यक्तिमत्व होऊन गेल्याची माहिती आहे. त्यांनी एकशे दहा वर्षापूर्वी या गादीच्या तत्कालीन महाराजांचा गुरु उपदेश घेऊन गादीची मनापासून सेवा केली. त्यांचे पश्चात त्यांचे वारसदार नरहरराव व पंडितराव यांनी देखील त्या सेवेला खंड पडू दिला नाही आणि आजपर्यंत त्या सेवेला म्हारोळकर परिवाराने कोणतीही बाधा येऊ दिली नाही. त्याचाच एक भाग म्हणून दोन हजार एकोणावीसच्या चातुर्मासात महिला सदस्यांनी पंढरपूरच्या अंमळनेरकर महाराजांच्या मठात जाऊन त्या गादीची सेवा केली. अशीच पुनश्च सेवा करण्याची संधी मिळत राहो हेच मागणे. म्हारोळकर परिवारातील प्रभा, रोहिणी, वंदना, सुरेखा, आशा, मनीषा व अश्विनी यांनी दिनांक चार दहा दोन हजार एकोणावीस रोजी पंढरपूर जाताना वाटेत लागणाऱ्या देवगड क्षेत्राचे दर्शन घेतले व बोटीतून प्रवास केला. तसेच वाटेत लागणाऱ्या देवगड क्षेत्राचे तीर्थक्षेत्राचे दर्शन पण घेतले. विजयादशमीच्या दिवशी मठाच्या प्रवेशद्वारावर त्यांनी सुशोभित रांगोळी काढली. मठातील महाराजांचे देवघर. सदर महिलांनी पांडुरंगाच्या मंदिरात सुशोभित अशी रांगोळी काढली.
दसऱ्याच्या दिवशी शस्त्राची पूजा केली जाते. या नियमानुसार प्रसाद महाराजांनी मठामध्ये आपले जे वाद्य आहेत त्या वाद्यांची पूजा केली. सदर महिलांनी नवरात्रात नवमीला पंढरपुरातील पाच देवीचे दर्शन घेतले. चंद्रभागेची ओटी भरून पूजा करताना महिला मंडळ. तसेच त्यांनी पंढरपुरातील तुळशी वृंदावनाला देखील भेट दिली. तुळशी वृंदावनाच्या भेटीचा आणखी एक क्षण. तसेच पंढरपुरातील तुळशी वृंदावनातील पांडुरंगाच्या मंदिराला देखील त्यांनी भेट दिली. बालाजी मंदिराला भेट. प्रसाद महाराज दररोज गोपूजा करतात. गायीची पूजा करतानाचा आणखी एक क्षण. प्रसाद महाराजांसोबत म्हारोळकर परिवारातील सदस्य आपल्या मुलाबाळांसमवेत नंदा, प्रकाश, दिलीप, रवी, गणेश, बाळू, प्रभा, रोहिणी, वंदना, सुरेखा, आशा, मनीषा आणि अश्विनी. अश्विनी यांनी दसऱ्याच्या दिवशी महाराजांना औक्षण केले. वंदना महाराजांना औक्षण करताना, महाराजांना औक्षण करताना सुरेखा. रोहिणी यांनी दसऱ्याच्या दिवशी महाराजांना औक्षण केले. त्यानंतर प्रभा यांनी देखील दसऱ्याच्या दिवशी महाराजांना औक्षण केले. महाराजांना औक्षण करताना आशा. प्रतिभा दसऱ्याच्या दिवशी महाराजांना औक्षण करताना. दसऱ्याच्या दिवशी अश्विनी यांचा वाढदिवस होता. सर्व महिलांनी त्यांना शुभेच्छा पण दिल्या. तसेच महाराजांनी देखील त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. प्रसाद महाराजांसोबत म्हारोळकर परिवारातील महिला सदस्य, डावीकडे प्रथम प्रभा, आशा, मीनाक्षी, अश्विनी, रोहिणी, वंदना आणि सुरेखा. परतीच्या दिवशी म्हणजे दिनांक बारा दहा दोन हजार एकोणावीस रोजी महाराजांनी सर्व महिलांना साडी चोळी देऊन त्यांची बोळवण केली. प्रसाद महाराजांनी एक शैक्षणिक व सामाजिक संस्था सुरू केली, याचं नाव यशकीर्ती विद्यालय. या संस्थेला देखील या महिलांनी भेट दिली. चातुर्मासातील दिनांक चार दहा ते बारा दहा दोन हजार एकोणावीसपर्यंत गुरुसेवा करून आल्यानंतर म्हारोळकर परिवारातील अश्विनी यांना सुचलेल्या काव्यातील अतिशय सुंदर अशा काही ओळी. धन्यवाद.